Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगरपरिषद निवडणूक प्रभाग पाचमध्ये भाजपच्या दोन दमदार उमेदवारांची चुरस, समोरील पक्षासाठी कठीण लढत. आगामी जत नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच हा सर्वाधिक चर्चेत असलेला प्रभाग ठरत आहे. भारतीय जनता पक्षाने या प्रभागातून निलेश महादेव मटगार व सौ प्रणिता गजानन यादव या दोन दमदार उमेदवारांना तिकीट जाहीर केले असून यामुळे विरोधी पक्षाच्या समीकरणात मोठी खळबळ उडाली आहे. एकाच पक्षातील दोन्ही उमेदवार लोकप्रियतेच्या जोरावर मतदारांमध्ये आपले स्वतंत्र स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाले असून त्यांच्या समाजकार्यामुळे त्यांची प्रतिमा अधिक भक्कम झाली आहे. निलेश महादेव मडगार हे गंधर्व गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत राहिले आहेत. सामाजिक उपक्रम, युवकांच्या समस्यावरील लक्ष आणि प्रभागातील विविध विकास कामांमध्ये त्यांचा सहभाग यामुळे ते जनमानसात विशेष परिचित आहेत. त्यांच्या साधेपणाने आणि संवाद कौशल्यामुळे मतदारांशी जोडलेली नाळ अधिक दृढ झाली आहे. दुसरीकडे सौ प्रणिता यादव या देखील समाजसेवेच्या क्षेत्रात प्रभावी कार्य करणाऱ्या उमेदवारांपैकी आहेत. महिलांसाठी राबवलेले उपक्रम, आरोग्यविषयक जनजागृती आणि स्थानिक प्रश्नांसाठी लढा देण्याची त्यांची भूमिका यामुळे त्या नागरिकांमध्ये आदरस्थान प्राप्त केलेले आहे. प्रभागातील महिला वर्ग आणि तरुण मतदारांमध्ये त्यांचा विशेष प्रभाव असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. या प्रभागातील चुरशीच्या लढतीसोबतच नगराध्यक्ष पदासाठीही उत्कंठा वाढली आहे. डॉक्टर रवींद्र आरळी यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असून त्यांना आमदार गोपीचंद पडळकर यांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याने भाजपाची ताकद अधिक भक्कम होताना दिसत आहे. भाजपातील ही एकजूट आणि नेतृत्वाचा पाठिंबा आगामी निवडणुकीतील दिशानिर्देश ठरू शकतो असा अंदाज वर्तवला जात आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते प्रभाग क्रमांक पाचमधील ही लढत समाजसेवा, स्थानिक कार्यक्षमता, नेतृत्व गुण आणि जनसमर्थन यावर ठरणार आहे. दुसरीकडे राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यासाठी या दोन सशक्त उमेदवारांमुळे लढत अधिक कठीण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या सर्व घडामोडींमुळे जत नगरपरिषद निवडणुकीचे वातावरण रंगात आले असून प्रभाग क्रमांक पाच हा या निवडणुकीतील हॉटस्पॉट ठरत आहे. मतदार कोणावर विश्वास टाकतात हे आगामी काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.